आहे. कुणाची तुलना कुणाबरोबर करायचे प्रश्न आम्हाला सुद्धा पडलाय. तर ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सामना अर्थात जय बजरंग रोहा विरुद्ध झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ श्री गणेश वाशी. परशूट रेड पाहायला मिळाली आणि खरोखर सुंदर स्पीड, जबरदस्त खेळ पाहायला मिळते मैदानावर.
हॅलो, ज्यांनी सर्वांचा सर्वांना मान सन्मान दिला तसेच सर्वांना आवर्जून यथोचित सन्मान केला ते आमचे मित्र धनगर समाजात उभरतं नेतृत्व तसेच भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित चिटणीस व अमितदा घाग यांचे खंद सम खंदे समर्थक, जिथे दादा तिथे नरेश दादा, अगदी साईप्रमाणे असणारे नरेशजी कोकरे यांचा सत्य सन्मान होईल आणि आमच्या सत्तर तीस या ग्रुपतर्फे यांचा इथे सन्मान होतोय. तरी मी सत्तर ग्रुपचे अध्यक्ष राकेश भाई चाफेकर यांना विनंती करतोय की आपण धनगर समाजाचे उभरते नेतृत्व तथा भारतीय जनता पार्टीचे चिटणीस नरेशजी कोकरे साहेब यांचा इथे यथोचित सन्मान करायचा आहे.
पुन्हा एकदा चढाईसाठी तयार अजय मोरे. मैदानात दहा चार सहा गुणांची आघाडी मोडत काढावी लागेल अर्थातच अजय मोरे याला. मात्र हा वेग आहे धाटावचा, हा वेग आहे रोहा तालुक्याचा, हा वेग आहे रायगडचा. मैदानात या वादळाला पुन्हा एकदा थांबवेल का? हे वादळ बघा मैदानात कसला धुमचक्री वादळ निर्माण झाले. हे तोक्ते वादळ आहे रायगडचं, जबरदस्त. अजय मोरे हा स्फोटक खेळाडू मित्रांनो आहे, तुम्हाला माहिती आहे. कधी फासा पलटेल, टर्निंग पॉइंट मिळवणारा असा हा खेळाडू आहे. भल्या भल्या खेळाडूंना थांबवण्यात या खेळाडूला यश आलं. निलेश सालुंके सारख्या खेळाडूला या खेळाडूने थांबवलेला आहे. असा बलाढ्य खेळाडू आहे. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असा अजय मोरे, परंतु कडवी झुंज दिले आहे उडदवणे संघाने.
तसेच अगदी कमी वेळात आयोजन करून सुद्धा आम्हाला लगेच सर्व व्यवस्था मंडपाची तुमच्या सिद्धू डेकोरेटर्स यांचा सुद्धा मी शब्दशून्याने आभार व्यक्त करतो.
ए भावा, अरे तुझ्या पाया पडतच राहिले, खाली बस ना. ती तुझा डोका दिसतोय रे.
तसेच
ह्यो पट्टा कवर होईत नाही अक्का.
कबड्डीचा एवढा मोठा कार्यक्रम पार पडले, नेहमीच म्हणजे दरवर्षीच आम्हाला सहकार्य लाभतं ते
खाली बस दोन मिनिटं, खाली बस खुर्चीवरती टेकून.
जय हनुमान वाशी संघाच्या सर्व सदस्यांचे सुद्धा आम्ही येथे शब्दशून्याने ऋण व्यक्त करतो.
गाव त्याच्या पाया पडायचे वेळ आले.
दुसरा पुकार ग्राउंड नंबर दोन वर चौंडेश्वरी कडसोरी विरुद्ध टीव्हीएम कारावी, दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना. तर क्वार्टर फायनलचा पहिला सामना गावदेवी रोठ बुद्रुक विरुद्ध चिंच माता बोर्ली पंचतन. आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर एक साठी. उडदवणे संघाने काय सुरुवात केलेली आहे, घणाघाती हल्ला. पाच दहा. बघूया काही मिनिटांचा कालावधी बाकी आहे. दुसऱ्या पर्वामध्ये बघूया काय घडेल, कुणाचा फासा पलटेल. ग्राउंड नंबर दोन वर श्री गणेश वाशी रोहा संघाने आता मात्र विराज याला रोखलंय. अनिकेत रटाटे श्री गणेश वाशी संघाचा हा सुद्धा कोहिनूर आहे. तर इकडे अजय मोरे स्प्रिंग आहे, स्प्रिंग रायगड जिल्ह्याचे, जबरदस्त चढाया करतोय.
हनुमान उडी स्पेशालिस्ट म्हणावं लागेल, कबड्डीतली एक नजाकत. हे हनुमान उडी म्हटलं तर निश्चितच आपल्याला आमचे सामनाधिकारी सामनाधिकाऱ्यांचं सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. सामनाधिकाऱ्यांना सुद्धा चांगलं वाटते, कारण स्पर्धा लवकरात होईल, लवकर म्हणजे थोडी लवकर होईल, परंतु सामने चुरशीचे मात्र झालेले आहे. असे सामने पाहताना कुणाला झोपच येणार नाही. अजय मोरे स्पेशालिस्ट आहे मित्रांनो गुणांचा. पाच मिनिटं बाकी, अजय मोरे माघार घेतोय. सहा दहा चार गुणांची आघाडी अजूनपर्यंत कालभैरव उडदवण काळभैरव स्पोर्ट उडदवणे संघाने राखून ठेवलेली आहे. कडवी झुंज देणार उडदवणे संघ यामध्ये यामध्ये तीळ मात्र शंका नाही. चांगला पाठिंबा आहे पाठीराख्यांचा, ग्रामस्थांचा. हो हो, आता मात्र ही चूक चूक भूल द्यावी घ्यावी, आता मात्र ही चूक भूल नाही मित्रांनो. बोनस प्लस पॉइंट. परिस्थिती काय भयानक परिस्थितीमध्ये गुणसंख्या आणि बोनस मिळवणं खूप कठीण काम असतं. उडदवणे संघ चढाईसाठी निघालाय एका धडाकेमध्ये आणि एक खरोखर नवा युवक कराले चढाईसाठी. सहा विरुद्ध एक उंच पुरा खेळाडू उगवता सितारा निश्चितच मैदानात आपल्याला पाहायला मिळेल.
उडदवण्याच्या प्रांगणात चढाईसाठी बोनसची सुवर्ण संधी आहे. सात बारा. दीपक आहे, दीपक कांबळे कोपरा रक्षक उडदवणे संघाचा हा सुद्धा एका कोहिनूरच म्हणावा लागेल. खुंकार खेळाडू आहे, परंतु काय वेग आहे हो अजय मोरेचा, लाजवाब. या वाऱ्याला थांबवेल का? सामना अतिशय लाजवाब आहे. सात तेरा, तेरा सात, तेरा सात है, कितना प्यारा. सात तेरा, लाजवाब. चढाईसाठी निघालेला हा अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. खरोखर काळभैरव स्पोर्ट उडदवणे संघाची सुद्धा प्रगती वाखाणण्याजोगी आहे मित्रांनो. खरोखर छान खेळत आहेत तुम्ही. पहिल्याच सुरुवातीला घणाघाती हल्ले केलेत आणि खरोखर बुचकुल्यात पडलाय उर्द सॉरी धाटाव संघ. परंतु धाटाव संघामध्ये ती धमक आहे, अजून वेल बाकी आहे. हा सुद्धा खेळाडू चांगला उंच बुरा आहे, कबड्डीसाठी साजेशी अशी शरीरयष्टी त्यांनी कमवलेली आहे. पदनालित्य सुद्धा छान आहे. बघूया हा नवयुवक काय करतो आपल्या संघासाठी. सात तेरा अशी आघाडी पिछाडी पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर दोन वर श्री गणेश वाशी संघाचा हिरा. शेवटची दोन मिनिटं बाकी आणि आता मात्र स्वतः याला आत्महत्या म्हणावं लागेल. कोबरा चढाई करण्याचा मानस अजय मोरे आला झुलन मिलन. आता काय होईल ते सांगू शकत नाही. नऊ तेरा, तिकडे सुद्धा सात आठ. नक्की सामना कोणत्या मैदानावर पाहायचा असा प्रश्न आपल्या सर्वांना आहे. हे मधले रसिक वर्ग आहेत ना, हे भाग्यवंत आहेत. कुठे एकदा गर्दी झाली सामना पाहायला का तिकडे ताबडतोब फिरतात. आगे मोड पीछे मोड. सुंदर. बघूया क्षेत्ररक्षण होईल का, यशस्वी होईल हा उडदवणे संघाचा नवयुवक. प्रयत्न छान, सुंदर लात भिरकवतोय, पदराले ते छान आहे. आणि अजय मोरे त्याच हिर्याला आणि दीपक कांबळे, काय क्षेत्ररक्षण. एक बोनस होती थोडं मार लागला गेला होता खेळाडूचा.
थोडा प्रथमोपचार द्या, थोडा मार लागला खेळाडूंना. खेळाडूंना व्यवस्थित खेळ खेळा, महत्वाचे खेळ खेळत आहोत आपण. मार लागत आहे जरा व्यवस्थित. दीपक कांबळे तुझं कौतुक आहे, काय डॅश केलीस मित्र, जबरदस्त.
ए दादा.
धाटाव संघ अजय मोरे अजून वेळ बाकी आहे, अकरा पंधरा. एका चढाईत सामना बदलू शकतो मित्र. हो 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 आता मात्र खरोखर या खेळाडूचं नाव समजेल का हो? मयूर कराले. सुंदर सुंदर, मग चढाई मी त्याच्या पाहिलेली आहे. मयूर आणि मोहित दोन्ही भाऊ खरोखर सुंदर त्यांचा मी खेळ पाहतोय. हे नवयुवक चांगले प्रयत्न करतात, त्याला साथ चांगली मिळते. दीपक कांबळे असेल आणि त्याचे सहकारी दोन्ही भाऊ एकाच संघात खरोखर चांगली. हल्ली सक्का भाऊ पक्का वैरी असतो मित्रांनो, परंतु मैदानावर चांगली साथ. आणि अशा तऱ्हेने राऊंड नंबर दोन वर तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होतोय अर्थातच काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे. आज उडदवणीचे दोन्ही संघ कडव्या झुंज देत आहेत, वरती आलेले आहेत. शुभेच्छा आहेत.